नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहे छोटा ड्रायव्हर कोराळेकर. खूप दिवस झाले मैदानावर दिसत नव्हते, तर काय झालं हे विचारू त्यांना. नमस्कार छोटा ड्रायव्हर, नक्की काय झालं होतं?
हो नमस्कार.
खूप दिवस झाले तुम्ही मैदानावर दिसत नव्हते, कोणाची गाडी आणत नव्हते,
अहो मी म- ह्याच्या कोरेगावच्या मैदानात पडलो होतो, पायाला जरा दुखापत होती.
तरी किती दिवस आरामा होते?
अ, तीन महिने होते की.
आता पूर्णपणे नीट झाला का?
हो आता झाले.
आता कोणती गाडी आणली आज?
आज सर्जा.
तरी तुम्ही आता बकासूरच्या गाडीवर कधी बसाल?
अ, दिसेल ना लवकरच.
तुमचं आणि त्याचे एक वेगळंच नातं आहे.
हो आहे की, बैलाला नाराज नाही कधी केलं आपल्याला.
हो, जेव्हा जेव्हा तुम्ही त्याच्या गाडीवर बसलाय, जेव्हा जेव्हा त्याच्या संग आ तवा तवापासून तुम्ही गुलालातच आहे.
ते तेव्हा तेव्हा त्याने एक एकच नंबर करून दिला बैलाने आपल्याला. हो आहे.
काय सांगसान बैलाबद्दल?
काय बैलाबद्दल सांगायला एवढं कमी, अख्खा महाराष्ट्रात बोलतोस की तो देव आहे, खरोखरच तो देव आहे.
त्याच्यामुळं पण तुमचं भरपूर नाव झालं,
शंभर टक्के शंभर टक्के. बघा अहो, बघा त्या बैलासोबत येणाऱ्यांची बी नाव आहेत, आपण तर ड्रायव्हर आहे, मग आपलं तर किती नाव झालं असेल. एक नंबरातला बैल होतो.
ते पण आहे. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा बकासूरच्या गाडीवर बसले तेव्हा तेव्हा प्रत्येक मैदानात तुम्ही फरकानं एक नंबर केला,
उभा राहून बैलांनी त्या म्हणजे आपल्याला अंतर तेवढं दिलं की बैलांना नाही का असं पाठीमागं बघायला लावलं नाही कधी, को- बाकीच्या गाड्या कुठे आहेत.
म्हणजे तुम्हाला अजून बैल खूप घाबरतो.
हा बैल पळतो बी, काय नाही विषय. आहे मुलशीची मामांची, संतोष मामांची, वैभव मामाची हाय प्रेम आहे म्हणून आपल्या गाडीवर बसवतात, असं नाही ना कोण कोणाला बसवत.
आपल्या समोर आहे छोट्या ड्रायव्हर व वैभव मामा. तर वैभव मामाला विचारू छोट्या ड्रायव्हरबद्दल काही गोष्टी. नमस्कार वैभव मामा, काय सांगसान छोट्या ड्रायव्हरबद्दल?
काय छोट्याबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे. बकासूरला पहिली टू व्हीलर ही छोट्याने दिली होती कोरेगावच्या मैदानात, सगळ्यात पहिली टू व्हीलर.
आणि
त्याच्या आधी लढती झाल्या छोट्या, अं, म्हणजे छोट्याला बसवायचं एक कारण सांगतो. त्याच्या आधी बकासूरच्या लढती झाल्या, प्रत्येक लढतीमध्ये म्हणजे दुसऱ्या गाडीवरती छोट्या असायचा, पण प्रत्येक लढत लढत म्हणजे छोट्याने फाईट दिली त्यावेळेस, त्यामुळे त्यावर निर्णय घेतला होता. आणि असंच योगायोग आला, आमचे जावेद भाई आहे त्यांचा सर्जा आणि <clears throat> Bakasur कोरेगावच्या मैदानात आम्ही पळवली होती गाडी. त्यावेळेस सर्जा अं, छोट्या का होता, भैया म्हणले छोट्याला बसवायचा, मग छोट्याला बसवला. तिथं बी कोरेगावला जवळजवळ दोन तीन छकड्यांनी एक नंबर केला होता तिन्ही फेरत.
तिन्ही फेर अंतराचा गट सेमी फायनल तिन्ही फेर अंतरात
आता ते असतील, तुम्ही असतील, तुम्ही एकत्र असले तुमची मजा मस्ती चालू असती, त्याबद्दल काय बोलसान?
आणि छोट्याला मिस करत होतो आम्ही. छोट्या तीन महिने घरी होता, ते एवढंच आहे, लग्नाला बोलवलं नाही मला.
नाही का मामा, असं नाही बोलू की लग्नात काय मोठं लग्न झालं आता, पण दुसरं काय तर कार्यक्रम काढू की मोठा काढू काय.
लग्नाला बोलवलं नाही त्यांनी. काय कार्यक्रम करणार?
तर वैभव मामा, आता आपल्याला छोट्या ड्रायव्हर बकासूरच्या गाडीवर कधी दिसतील?
छोट्याला येत्या <clears throat> दहा पंधरा दिवसात छोट्याला गाडीवरती दिसेल. छोट्याला मागचा इतिहास बघितला बकासूरच्या गाडीवरती तर व याला फुरसुंगीला आम्ही फरकाने एक नंबर केला, कोरेगावला फरकाने एक नंबर केला, चोराडला फरकाने एक नंबर केला आहे, शिंदवण्याला <clears throat> लय मग टॉपचा सेमी झाला आणि टॉपची फायनल झाली, तिथं फरकाने डायरेक्ट उभं राहून आणि प्रत्येक फायनलला आणि सेमीला छोट्या उभा राहून आलेला आहे.
शिंदवण्याला तर शिंदवण्यात एक
त्यामुळं.
जेव्हा जेव्हा छोट्या ड्रायव्हर बसलेत तेव्हा तेव्हा फरकानं एक नंबर व उभा राहून त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे त्यांनी.
बैलाने आपल्या दोन्ही खाली कधीच नाराज केला नाही. बैल उजवीने बाहेर नवी पळून बैलाने आपल्याला गट सेमी काढून दिल्यात, डावीने बाहेर बी एक नंबर करून दिल्यात बैलाने.
लवकरच तुम्ही बकासूरच्या गाडीवर दिसाल ही आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.